सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांची फसवणूक करणारे दोन आरोपी पश्चिम बंगाल येथे छापा टाकून जेरबंद. आटपाडी गावातील सोन्या चांदीचे व्यापारी यांनी गौतम दास या कारागिरास वेळोवेळी चोख सोने देऊन त्या सोन्याचे दागिने बनवण्याकरता दिले होते. सदरचे सोने घेऊन गौतम दास हा त्याच्या साथीदारासह पळून गेला असून सदर आरोपीने सांगली जिल्ह्यातील सोन्या चांदीचे व्यापारी यांच्याकडून 3.5 किलो चोख सोने घेऊन त्याचे दागिने बनवून देतो असे म्हणून सदरचे सोने घेऊन पळून जाऊन फसवणूक केल्याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यास वरीलप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व स्टाफ, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ अशी दोन पथकं तयार करून सदर फसवणूक करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत सदर सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांची फसवणूक करणारे आरोपी हे पश्चिम बंगाल राज्यात गेले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने कोलाघाट, जिल्हा पूर्व मेदिनीपूर, कोलकाता, पश्चिम बंगाल येथे स्थानिक गोपनीय बातमीदार तयार करून तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. पथक क्रमांक 2 मधील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील त्यांच्या पथकाने आरोपीच्या पळून गेलेल्या मार्गाची पडताळणी करीत तांत्रिक माहिती संकलित केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने गोपनीय माहिती व मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधाराने कोलाघाट, जिल्हा मेदिनीपूर परिसरात सापळा रचून छापा टाकला असता सदर पथकास स्वरूप गोपालदास, वय 38 वर्ष, मूळ राहणार गोपालनगर, कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल, विश्वनाथ गोपालदास, 40 वर्ष, राहणार गोपालनगर, कोलाघाट, पूर्व मेदिनीपूर, पश्चिम बंगाल हे पळून जाण्याच्या तयारीत असताना मिळून आले. छाप्यात ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपीच्या अटकेबाबत कायदेशीर कारवाई पूर्ण करून माननीय मुख्य न्याय दंडाधिकारी, तमलुक न्यायालय, जिल्हा मेदिनीपूर यांचे समक्ष हजर करून गुन्ह्याची सर्व गंभीर परिस्थिती याबाबत सविस्तर माहिती न्यायालयाचे समक्ष मांडून नमूद आरोपींचे ट्रान्झिट रिमांड मंजूर करून घेतले होते. नमूद दोन्ही आरोपींना गुन्ह्याचे पुढील तपास कामे, कायदेशीर कारवाई कामे आटपाडी पोलीस ठाण्यात रिपोर्टसह हजर करण्यात आले होते. आटपाडी पोलीस ठाण्याकडील तपासी अधिकारी यांनी नमूद आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी आटपाडी यांचे समक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने नमूद आरोपींना 3 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. अटक आरोपीकडे कसून चौकशी करून यातील फरार आरोपी गौतम दास व त्याचे इतर काही साथीदार असल्यास त्याचा शोध घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.